私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちい私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たは、私たは、私は、ちは、私 ते येतात अनेक ठिकाणी जातात अभेक्षा असे देशाचा प्रमुख एखाद्या राज्यात जेव्हा जातो तेव्हा देशाच्यासाठी मी काय करणार लोकांचे हष्ट कसे समजवणार अडचणी काय आहे या समाजाची भूमिका मांडण्याची त्यांची जबाबदारी पण जी ठिकाणी हे जातात लोकांच्या हुत्सा कधी बोलत नाही शेतकऱ्यांचं दुसरं काय ते जाणून घेत नाही नवी पिढी लेखाजीमध्ये संकटात कशी आली याबद्दलच्या विचार ते करत नाहीत महागाईवर घर आणि संसार चालवलं हे कठीण कसं झालं आहे त्यासंबंधीची भूमिका घेत नाहीत मग घेतात काय तर फक्त विरोधी भाषा होती का त्याच्या शरद पवारांनी असं केलं उद्धव ठाकरेंनी असं केलं आणखी चित्रने असं केलं याशिवाय दुसरी काही भूमिका मांडत नाही आणि त्याचा परिणाम आहे या देशामध्ये अनेक संकटावर असून त्याची स्थिती ही निर्माण झालेली मध्यसेल दिल्लीमध्ये आणि हरियाणा इथे शेतकरी त्यांच्या मागण्याच्यासाठी राष्ट्र युनिवर्स आंदोलन केलं किती जस आंदोलन केलं एक वर्ष वय दिल्लीची थंडी कठीण थंडी असते दिल्लीचा उन्हाळा अफसापेक्षा कठीण असतो आणि दिल्लीचा पावसाळा हा उद्योग असतो आणि अशी स्थिती असताना एक वर्ष वैष्य शेतकरी रस्त्याने बसले त्यांच्या कुटुंबाचे आया येणे त्यांचा सरकार करण्याच्यासाठी गैरस वयम त्या ठिकाणी आल्या आणि अख्ख्याशा हजार हाच्या संख्येनं हा शेतकरी वर्ग त्या ठिकाणी बसला असता पण मोदीचं सरकार त्यांच्यातला जमकल लागायला असे काय असं आज समजायचा एवढेच नव्हे त्यांच्या सरकारमधला एक मंत्री आणि त्याच्या कुटुंब गाडी घेऊन जातात जिथे शेतकरी आंदोल आंदोलनात बसतात त्या ठिकाणी गाडी घालतात त्यांना उद्वस्त करायचा व्यक्त करतात इतकी वस्त्राची होयिका या देशात तुम्ही कधी केली आणि ती होयिका आज उद्याच्या सरकारच असतात अनेकांचे अनेक फॅश माझ्या सरकारच्या सवय एक असते ती आज ती चढून फिरी आज सरकटामध्ये जाते जगामध्ये एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे तिचं नाव आय ए ओ एंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझर ती जगाचा अभ्यास करतात विचाराचा विचार करतात तरुणांच्या वेकारीचा अभ्यास करतात आणि त्यांनी अभ्यास करून निष्कर्ष कायदा त्या संपूर्ण जगात सगळ्या वेट तरुणांच्याच कुठे असेल से, ती भारतामध्ये सल्ला ठरून घेते त्याचे पंच्याऐंशी ठरून आज नोकरीच्यासाठी वंधन घेत राही त्यांना कर कष्ट करायची तयारी आहे कष्ट करायचा सर्व जिकार, हा मिळत नाही ही मोदीची नेते आणि आता जे सांगितल्याची गोष्ट ती सत्तेची वास्ती आजच्या सरकारला ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आदिवासींचे मान्य केंद्र सरकार मान्य करत नाही म्हणून जरा तरी संस्थी वापरले टीकाची ही सरकार आज त्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात ಉಮ ರಾಜ ಅರವೇಯ ಸಚೇತನೇ ಪಂಜಾಬ್ ಲಂಡೀ ಸು सत्यावर लोकांची सेवा करणारे जर तुमच्या भूमिकेची वेगळी मत मांडत असेल तर त्यांना तुरुंगात आणत असेल तर तुरुंगास माणसांना मुख्यमंत्र्यांना जरी पाठवले त्यांचा निकाल हा आम्हाला घ्यावा लागेल तर या देशामध्ये ते दे। हुकुमशाही आणणार आणि ही हुकुमशाही आणि चालणार मराठवाडा आकाशकऱ्यांचा भाग मराठवाडा हा क्रांती घरांचा विभाग आहे एक काळ असा होता निजामाच्या विद्या संघर्ष करण्याच्यासाठी आमच्या बाजूला आमच्या आजोबा आजने या स्पर्धामध्ये संघर्ष केला आणि त्या संघर्षातून हा मुक्त केला आणि या ठिकाणी स्वातंत्र्य दिला आणि आज तो छोरा छोडा एका मधल्याच्या आणि मग शहर असून हवा याच्या दिवशीनं काळजी घेतली पण हे राज्य जे कच्छी कष्ट कर्च क्षणामध्ये करत नाही अर्थात या ठिकाणी आपण राजेश टोफेचं भाषण राहिलं राजेश टोफेने तारखांदारी उत्तम चालू आहे उभी होमिकी या भागामध्ये विश्वास उत्पन्न व्हायचे आज हा एक भाग असा आहे तिच्या अजूनही विश्वास गळीत चालू आहे ウジさ,さんとのは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、さえとのことは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、ウジさのことは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、ウジさんとのこては、ウジさんとのは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、ウジさんとのことは、ウジんとのことは、ウジさんとのは、ウジさんとのこ आज इथला इथं तसाच होते केंद्र सरकार त्यांना भाव देत नाही या शेतकऱ्यांचं नुकसान करत आणि हे इथं विकतं तर माझी खात्री आहे की तुमच्या उसराला आणखी किंवा देण्याची ताकद भाई यांची होईल पण त्यांच्या सामील कामाला मदत करण्याच्या वेळी त्याला अडथळे निर्माण करणं ही भूमिका आजच्या राज्यकर्त्यांनी केलेली आहे यथा एकच आहे शेतकरी उज्वस्त झाला असं चालेल तरुण वेकार राहिलास छाले आया मुंच्या संरक्षणाची स्थिती गंभीर झाली तरी झाले सामान्य माणूस संसार चालू आला महागायनं संकटात गेलासंच चालेल पण आम्ही आमची भूमिका सोडणार नाही ही मोदीची नीती आहे आणि ही मोदींची नीती घालवायची असेल